दोन आपण आज दोन आज दिनांक मार्च रोजी दौंड नगर परिषदेच्या विरोधात आज आपण ढोल बजाव आंदोलन केलं आहे याचं कारण असं आहे की हे प्रशासन झोपेचे सोम घेते का नेमकं झोपलेलं हे आपल्या लक्षात नाही आलं त्यांना जागा करण्यासाठी आपण हे ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे अनेक निवेदन प्रलंबित प्रश्नांबद्दल अनेक निवेदन दिली तक्रारी अर्ज दिले नि, तक्रारी निवे, निवेदन दिली पण त्याचा कुठलाही यांनी आम्हाला हे आमच्या प्रश्नाचे यांनी दखल घेतलेली नाहीये रोज नागरिक येऊन जातात इकडं अधिकारी उपस्थित नसतात या गोष्टीचा मोठा मनस्ताप दौंड शहरातील नागरिकांना नागरिकांना झालेला आहे तर या बाबतीत आम्ही एक आवाज उठवलं की युवकांच्या वतीने कुठल्या पक्षाच्या नाही कुठल्या संघटनेच्या नाही दौंड शहरातील युवा पिढी जी आपल्या दौंड नगरपालिकेच्या बाबतीत काहीतरी देणं लागते दौंड शहराच्या बाबतीत त्या सगळ्यांच्या वतीने आपण आज इथे एक आंदोलन घेतलेलं आहे आज दौंड शहरातील सर्व नागरिक युवक विविध संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांच्या वतीने आज आपण या ठिकाणी दौंड नगरपालिकेच्या जो काही गलतान कारभार आहे याच्या विरोधात ढोलबाजा आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे या आंदोलनाच्या आमच्या जा प्रमुख मागण्यात आहेत की दौंड शहराचा जे काही कचऱ्याचं साम्राज्य निर्माण होत होतंय त्यानंतर दौंड शहरात पाण्याचा प्रॉब्लेम आज तीनशे पासष्ट दिवस भरतात त्या तीनशे दिवसाची आमच्याकडून पाणी पट्टी घेतली जाते पण एकशे ऐंशी दिवस आम्हाला पाणी दिलं जातं ते बी कुठं कमी दाबाने आहे कुठं घडूळ आहे कुठं खराब येत आहे हे असं किती दिवस दौंडकर नागरिकांना हे लोक फसवणार आहेत किती दिवस हे लोकांना मूर्ख बनवणार आहेत अनेक समस्या आहेत आम्ही स्वतः रोहितदादा पाटलांनी और आम्ही सर्व शिवसैनिकांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दौंड शहरातील विविध संदर्भात प्रस्ताव सादर केला होता त्यांनी तो प्रस्ताव मान्य करून त्या त्याच्यावर मार्गही काढला पण हे झोपलेलं प्रशासन व सतत गैर गैरहजर राहणारे आमचे सन्मान्य अधिकारी हे लोक लोकांना वेळच देत नाही भेटतच नाही काम करायचं कस लोकांनी आपले प्रश्न सोडून घ्यायचे कसे अशा अनेक प्रश्नांसाठी आज आम्ही तात्कालिक तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन केलेले भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होणार आहे ही नोंद नगर परिषदेने व प्रशासनाने घ्यायची धन्यवाद Hallelujah. -huh.